हे हे अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की, अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, आणि मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
हे लागना पार, लागना पार, हा
लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो रे हो रे हो. अहो काय सांगता नाही. अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम येडा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजाने काय केलं, काय केलं महाराज? राजाने आता युगत काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली राजन युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत ज्योती बेन शिवबसवता भेटाया येणार सुलूक होणार हो.
युगत मांडली शिवबसवता भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिवबसवता भेटाया येणार सुलूक होणार हो. हो रे हो रे हो. अरे देवा, नाही सुलूक होणार. आता राजांच्या मनीचं कोणाला ठाव? हा हा हा, तू मस्ती ठाव नाही असं झालंय होय नाही? अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा, राजांनी आता शिवरायांनी आपल्या महाराजांनी राजानं काहीतरी सिद्धीची आता अरे वाटू द्या त्याला, आणि राजानं त्याला कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो.
कसा हरवला कसा आपटला कळना त्याला हो. कसा हरवला कसा आपटला
अरे कळण त्याला हो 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 हो. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
ए, लागना पार, लागना पार, हा.
लागना पार, लागना पार.
ए, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अरे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हो हरी हो हरी हो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.